राजवाड्यातील एका खिडकीतून लक्ष्मणाची प्रिय पत्नी उर्मिला दूरवरच्या रात्रीच्या आकाशाकडे बघत बसली होती. तिच्या नियतीला आकार देणारा एक कठीण निर्णय तिच्यासमोर होता. लक्ष्मणाने जेव्हा प्रभू श्रीराम आणि माता सीतासोबत वनवासाला जाण्याचा निर्णय घेतला, तेव्हा उर्मिलाने त्याला थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. तिचं आपल्या पतीवरचं प्रेम आणि राम सीतेवरची भक्ती यामध्ये विरोध करण्यासाठी जागाच उरली नव्हती. पण त्याच्या जाण्याच्या क्षणाने तिच्या मनात भावनांची वादळे उठवली. ती त्याला एकट्याला जाऊ देणार का, की आपल्या कर्तव्याचा स्वीकार करणार? प्रस्थानाचा दिवस आला. लक्ष्मण प्रभू श्रीराम आणि माता सीतेच्या सेवेसाठी तयार झाला होता. उर्मिला त्याच्याजवळ गेली. तिच्या डोळ्यात दुःख होतं, पण ती शांत दिसत होती. लक्ष्मण शांतपणे म्हणाला, उर्मिला, मला प्रभू राम आणि माता सीतेसोबत जावं लागेल. त्यांना माझी गरज आहे. पण मी तुला वनवासाच्या कष्टांना सामोरं जाण्यास सांगू शकत नाही. उर्मिला त्याच्या डोळ्यात बघत राहिली. तिने त्याच्या शब्दांमध्ये कोणताही संकोच दिसला नाही. ती हळूच म्हणाली, स्वामी, मी तुम्हाला थांबवणार नाही, पण वचन द्या की प्रभू राम आणि माता सीतेच्या सेवेत तुम्ही कधीही कमतरता पडू देणार नाही. लक्ष्मणाने मान डोलावली आणि तिला निरोप दिला. उर्मिला त्या क्षणापासून आपल्या जीवनाच्या एका नवीन परीक्षेला सामोरी गेली. लक्ष्मण गेल्यानंतर राजवाड्यातील प्रत्येक कोपरा उर्मिलेला रिकामा वाटू लागला. ती सतत त्याच्या आठवणींमध्ये रमत होती. पण त्याच वेळी ती प्रभू राम आणि माता सीता यांच्या सुरक्षिततेसाठी लक्ष्मणाकडे प्रार्थना करत होती. तिच्या रात्री बेचैनीत जात होत्या. एका रात्री तिला स्वप्न पडलं की लक्ष्मण एका राक्षसाशी झुंज देत होता. जखमी असूनसुद्धा निर्धाराने लढत होता. ती घाबरून उठली, पण स्वतःला शांत करत पुन्हा विचार केला. ती त्याच्या लढाईत काहीच करू शकत नव्हती. त्या रात्री तिने ठरवलं की ती आपल्या दुःखाला हरवणार नाही. जर लक्ष्मण प्रभू राम आणि माता सीतेला त्यागपूर्वक सेवा देत असेल, तर तीही आपल्या पतीच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेणार होती. एके रात्री उर्मिला प्रार्थना करत असताना तिच्या खोलीत एक तेजस्वी प्रकाश पसरला. तिच्यासमोर नारद मुनी प्रकट झाले.
नारद मुनी म्हणाले, उर्मिला, तुझा त्याग किती मोठा आहे हे तुला ठाऊक नाही. लक्ष्मणाने प्रभू श्रीरामासाठी झोपेचा त्याग केला आहे, पण त्याला होणारा थकवा हा तुझ्यावर येईल. हे सगळं ऐकून उर्मिला चकित झाली. ती म्हणाली, म्हणजे काय हे ऋषीवर? ती असे नारद मुनींना विचारू लागली. नारद मुनींनी तिला स्पष्ट केलं, तुझ्या प्रेमाने आणि धैर्याने लक्ष्मणासाठी तू झोपेचा भार उचलशील. त्याला कधीही थकवा जाणवणार नाही. पण त्या बदल्यात तू दिवसभर झोपलेली राहशील. हा एक मोठा त्याग आहे जो फक्त तुझ्यासारखीच पवित्रता स्त्री करू शकते. उर्मिलाने मान झुकवली. मी हे स्वीकारते, ती शांतपणे नारद मुनींना म्हणाली. त्या रात्रीपासून उर्मिला एका दैवी झोपेत गेली. तिचं शरीर एकदम स्थिर होतं, पण तिच्या मनाने लक्ष्मणाचे स्वप्न आणि त्याचा थकवा उचलला. तिच्या स्वप्नात तिने लक्ष्मणाच्या लढाया पाहिल्या, त्याच्या वेदना जाणवल्या आणि त्याच्या कर्तव्याची तीव्रता अनुभवली. तिला स्वप्नात माता सीतेवर संकटं येताना दिसली आणि ती प्रत्येक वेळी निर्धाराने उभी राहिली. एका प्रसंगी तिने स्वप्नात शूर्पणखेचा सामना केला. शूर्पणखा रागाने तिला धमकावत होती, पण उर्मिलाच्या निर्धाराने तिला माघार घ्यावी लागली. तू कितीही प्रयत्न केलास तरी माझ्या कुटुंबाला नुकसान पोहोचवू शकणार नाही, उर्मिला गरजली. शूर्पणखा हे सगळं घाबरून निघून गेली. चौदा वर्षांनी प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्येला परत आले. अयोध्येत आनंदोत्सव सुरू झाला, पण उर्मिला अजूनसुद्धा आपल्या झोपेत होती. आपल्या प्रिय पत्नीला पाहण्यासाठी लक्ष्मण तिच्या खोलीत गेला. तिचा त्याग त्याला आता समजला होता. तिच्या शांत चेहऱ्याकडे बघून त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो तिच्याजवळ जाऊन म्हणाला, उर्मिला, तू माझ्यासाठी इतका मोठा त्याग केला आहेस, पण मी तुझ्यासोबत नव्हतो. मला माफ कर. उर्मिलाचे डोळे उघडले आणि ती त्याला पाहून म्हणाली, स्वामी, तुमचे कर्तव्य प्रभू श्रीराम आणि माता सीतेकडे होते आणि माझं कर्तव्य तुमच्याकडे होतं. आपण दोघांनी आपल्या कर्तव्याचं एकनिष्ठेने पालन केलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये खाली जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.